तर चला आता आपण आलो लग्न अटेंड करायला. म्हणजे लग्न नाही आहे, एंगेजमेंट सेरेमनी आणि हळदीचा कार्यक्रम आहे, जो की हे बघा इकडे चाललेला आहे, दिसतोय का इकडे. तर इथे या हॉलमध्ये आमच्या खूप जुन्या आठवणी आहेत आणि सडनली अचानक ठरलं बरं का, लग्नासाठी तर उद्या यायचंच होतं, पण आज सडनली अचानक हळदी आणि हे होतं, तर म्हटलं चला जाता जाता अटेंड करावं, कारण आपल्याला दुसरा पण कार्यक्रम आहे, जो म्हणजे कारभारांच्या मित्राच्या पप्पांचे रिटायरमेंटचं फंक्शन जे काय आहे कार्यक्रम तो आहे, तर तो पण आपल्याला अटेंड करायचा आहे. तर म्हटलं चला एक आज म्हणजे कसं झालं, एका दगडात दोन पक्षी मारल्यासारखं झालं, दोन दोन इव्हेंट अटेंड होत आहेत आपल्याकडून. तर आजचा व्लॉग I hope so तुम्हाला आवडेल आणि आव त्यासाठी तुम्ही व्लॉग कंटिन्यू पहा. ओके, तोपर्यंत बाय. चला आम्ही करतो तोपर्यंत फंक्शन अटेंड. ओके.
ओवी चल हाय कर, शिव हाय करा.
तर गाईज इकडे आतमध्ये कार्यक्रम चालू होता आणि इकडे मुलांचं खेळणं चालू होतं, जे की गार्डनमध्ये खेळत होते आणि मग बरेच वेळ खेळले. तर मग त्यांचं लग्न आणि हळदी वगैरे अटेंड केले आम्ही. तर शेजारच्यांचं लग्न होतं, तर शेजार धर्म निभवायला हवाच होता ना, त्याच्यामुळे मग ते जाता जाता म्हटलं चला आहे जवळ.
आता लेफ्ट मारू ना,
तर आता एवढं तुम्ही म्हणणार की एवढं जवळ गेले आणि माहेरात नाही गेली तर काय करणार, माहेरात जायला वेळच नाही भेटला.
लेफ्ट मारतो आता लय.
तर इथे दौंडला यायचं होतं ना पुढच्या कार्यक्रमासाठी, त्यामुळे मग माहेरामध्ये नाही गेले. तर बघू आता जाताना माहेरामध्ये जा गेले तर जाईल, जर काही गडबड असली तर मग राहिलं तर राहून जाईल असं होणार. तर बघा इथे त्यांचं रिटायरमेंटचं फंक्शन होतं काकांचं, तर मस्त नाच गाणं चाललं होतं त्यांचं आणि एकदम ते काय म्हणतात ते जळगावचे होते, त्यामुळे सगळे गाणे जळगावचे आणि ते त्यांच्या जळगावचा डान्स होता जळगावच्या गाण्यांवरती छानपैकी मनोरंजन वगैरे झालं. तर खूप छान झालं, एकंदरीत दिवस एकदम छान गेला, अजिबात काही असं बोर वगैरे झालं नाही. पण आता सध्याला हा विषय झाला की बाबा तुम्हाला लाईव्ह देणं जमत नव्हतं, तर नेटवर्क प्रॉब्लेम होता. नेटवर्क प्रॉब्लेम तर आहे, कारण घरामध्ये नेटवर्क इकडे खूप मोठा इश्यू आहे. घराच्या बाहेर राहिल्यानंतर असतंय नेटवर्क, पण रात्रीचं मग जास्त वेळ बाहेर नाही. एकत्र जॉईंट फॅमिली आहे, त्याच्यामुळे लाईव्ह काही घेता येईना. त्यामुळे प्लीज तुम्ही सर्वांनी समजून घ्या आणि राग वगैरे काही येऊन देऊ नका. जसं पॉसिबल होतंय तसं तर आपण लाईव्ह अटेंड घेतोयच आणि तुम्ही पण ते अटेंड करताय, उलट तुम्हाला जास्त लाईव्हची एक्साइटमेंट असते. आता हे समजले तर इथून पुढे नक्कीच रेग्युलर राहण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर I hope so तुम्ही समजून घ्याल. ओके, तर मग बघा इथे मस्त असं बराच वेळ आम्ही कार्यक्रम एन्जॉय केला आणि ओवीला नव्हती आणली, ओवीला आम्ही घरी ठेवली होती, कारण सगळ्या पोरी पोरी पोरं एकत्र जमलेत ना, त्याच्यामुळे ओवी बिंदास घरी राहिली. अवधूत पण राहायचं म्हणत होता, पण म्हटलं नको, सहा सात पोरं एकत्र म्हटलं की जरा काय म्हणतात भांडणं तडणं होतात, मग आई दादांना त्रास होणार, त्यामुळे मग अवधूतला आम्ही घेऊन आलो होतो. तर बघा इथे ह्यांचं कसं एन्जॉयमेंट वगैरे चाललेलं आहे. आणि मग बाकी काय म्हणताय आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगत जावा की ब्लॉग आवडतात नाही आवडतात, रेग्युलर टाकत जाऊ की नको, मोठे ब्लॉग बघायला आवडतील की नाही तुम्हाला, ज्या रोजच्या अपडेट होतात त्या. कारण की जसं होतं शूट तसं मी जसा वेळ भेटेल तसं मी शेअर करते. तर बघा तुम्हीच एकदा सजेशन द्या की मोठे व्लॉग करायचे की शॉर्ट व्लॉगच ठीक आहेत म्हणून, कारण म्हणतात की मोठ्या व्लॉगला टाईम भरपूर वॉच टाईम भेटतो, त्याच्यामुळे मग मी ट्राय करते दोन दिवसातून एखादा मोठा व्लॉग टाकण्याचा. पण रेग्युलर जर आवडत असतील तर सांगा, म्हणजे मग रेग्युलर शूट करायला शॉर्ट बंद करेल आणि रेग्युलर शूट करेल, कारण प्रॉब्लेम कारण दोन्ही व्लॉग म्हणलं ना की मग शूट अलग अलग असतंय त्यांचं, कारण याला सोळा बाय नऊ असतं आणि त्याला नऊ बाय सोळा असं काहीतरी आहे रेशो, त्याच्यामुळे मग ते क्लिपा घेण्यात थोडंसं मिसअंडरस्टँडिंग होते किंवा घेतल्या जात नाही. एकतर मग उभी असं क्लिप भेटते नाही तर आडवी क्लिप, आणि उभी भेटली तर इकडे मोठ्या व्लॉगला बसत नाही आणि आडवी घेतली तर इकडे उभी बसत नाही, असं होतंय माहिती आहे का. आणि नंतर बघा हे भावा भावांचं प्रेम कसं उतू चाललेलं आहे. आपलं बळच हा आमचं आमचे हे दोन सुपुत्र आहे आणि ह्यातलं हे जे बारकं आहे का ते लय आगाऊ आहे बरं का. आता अवधूत झोपलाय तरी बघा ना त्याला कसा त्रास देतोय. कोणता कोणा कोणाच्या घरी असंच होतं की लहानांपेक्षा.
चला खा, सगळ्या नातवंडांनी आईस्क्रीम दाखवा चला. ए दाद्या काय खातो? आईस्क्रीम. तू काय खातो? तू ये पुढं, ये पुढं, चल इथं ये, आईस्क्रीम खायला ये. नको त्यांना खाऊ द्या, त्यांना कमी पडते. अरे अरे कुणी हा कुणी नाही दिली.
मला काढला.
या खायला तरी म्हणावा दुसऱ्यांना, एकटंच खाताय. नीट खायची एकटंच खात. दात आहेत का? ठीक आहे म्हातारे बोळके. ए बघू, आई आई आई, शी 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 शी, थांब थांब, अशी खा, खालची खा रे.
जेली झाली आकी त्याची.
इकडे ये, इकडे या. शी. तर काही अशी आईस्क्रीम कोणी खाल्ली? कोणी खाल्ली? आम्ही नाही खाल्ली असली घाणेरडी. आमच्याच गारी गार होती बर्फाची. हे कॉर्नफ्लावरचं दिसतंय, यात जेली जेली दिसते. वेरू संपली का तुझी आईस्क्रीम? हा काय खा की. अय्या दाद्या लय घाण केलंयस तू, किळस यायला लागली.
आणि एक मगभर पाणी आणा, इथंच तोंड वगैरे धुवा. चॉकलेट नाही, शी कॉर्नफ्लावर आहे.
मामी तुमच्या डोक्याला की लावली आईस्क्रीम.
कुणी लावली? कुठे कुठे? काढ ग वीरा. ही आमची क्यूट क्यूट वीरा, बोळकी वीरा आहे का ना? शी कुणी लावली माझ्या डोक्याला? ए दाद्या चल, विरांश चल. हे आमचे मोठे कारभारी ह्यांच्या पिढीचे आणि ते आमचे छोटे कारभारी जे की भरपूर आपाट आहेत.
तुळशीला खाऊ घाल.
लय आगाव आगाव पोरग्या. आया अख्खी गाडी रंगवली आईस्क्रीमनी. पाहिलं का? हे असे करामती लेकर आहेत. गाडीला अख्खी आईस्क्रीम खाऊ घातली. आता गाडी धुवावं लागल. आता खातोय तू रट्टे. ए पोरा विरांश, ए विरांश, ए दादा, ए विरांश. त्यांना आता जस्ट झोपायचं म्हटलं तर कारभारी उठलेत बघा, छोटे कारभारी. आणि उठल्या उठल्या त्यांचं चाललंय कार. ए त्याला तिथून घे, मुंग्या चावतीन. ते त्याला काढून द्यायचं पेरू. हे बघा तिथे दिसतोय का? इथे पण आहे, तिथे तिथे.
इथं कोण नाही मम्मी?
चला आडू.
मम्मी सोडू मम्मी
अजून कच्चे आहेत, एवढे काय पिकलेले नाहीयेत. अगं मुंग्या चपला घालून या, मुंग्या जर चावल्या ना थाय थाय नाचताल बघा.
मला
हाणू दे, तो सगळ्यांचा दादा झालाय, छोटा आहे पण सगळ्यांना हानितोय. सगळ्या बहिणी सटकून काढल्यात त्यांनी. ए सकाळची काठी कुठे आहे? चला पेरू काढते. पडला
माग एक पडला.
गोळा करा ना.
गणूला गोळा कलर घे.
एक आला,
पडला तो तिकडं.
जा गोळा करा, पळा. गोळा करताना ह्यांना बघा, ह्याला ह्याला ह्याचा पहिला काढा, ह्याचा छोटा छोटा गोळा केलेला छोटा आले वा छोटा. अजून कुठे येत मोठाले? अरे वर
एक पेरू दे. हा आहे का? आहे का मामी? हा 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 हाय हाय.
काढा ना.
काढा ना, काढा ना, सोडून दे का?
परत दुसरा चालू करा. कुठे आहे तो मोठा वाला?
कसं आहे बघ पेरू. छोटा पेरू नको. पेरूची लाटली लागली रे लकडी रे लागली.
बस का?
एकाडा छोटा पेरू दाखव. एकाडा आता
हा झाले, बस का आता? ए बोला, सलग सलग दे काढली. नको, बस आता किती?